जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा असेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, आता नुकत्याच पार पडलेल्या I C C champions ट्रॉफीचं विजेतेपद कोणी पटकावले? तुम्हा सर्वांना या प्रश्नाचं उत्तर तर माहीतच असेल, तर आपल्या भारताने या I C C champions ट्रॉफीचं विजेतेपद पटकावलं आहे. भारताने अंतिम सामन्यात न्यूझीलंडला हरवून तिसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकली आहे. याआधी भारताने दोन हजार दोन साली श्रीलंका या देशासह संयुक्तपणे या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं व दोन हजार तेरामध्ये सुद्धा भारताने ही स्पर्धा जिंकली होती आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये भारताने तिसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकली आहे. या स्पर्धेत प्लेअर ऑफ the मॅचने रोहित शर्मा तर प्लेअर ऑफ the टुर्नामेंटने रचिन रवींद्र यांना सन्मानित करण्यात आला आहे. न्यूझीलंडच्या या खेळाडूने या स्पर्धेत सर्वाधिक दोनशे त्रेसष्ट धावा काढल्या आहेत. तसेच या स्पर्धेत सर्वाधिक बळी कोणी घेतलेत तर न्यूझीलंडच्याच मॅट हेनरी यांनी या स्पर्धेत सर्वाधिक बळी घेतले आहेत. या स्पर्धेविषयी एक्स्ट्रा माहितीसुद्धा नोट करून घ्या. ही या स्पर्धेची नववी आवृत्ती होती. याचं आयोजन एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च दरम्यान करण्यात आलं असून कोणत्या देशात ही स्पर्धा पार पडली तर पाकिस्तान आणि यू ए ई या देशात ही स्पर्धा पार पडली. आणि विशेष म्हणजे फक्त भारताचे सामने या संयुक्त अरब अमिरात या देशात खेळवण्यात आलेत. या स्पर्धेत एकूण किती संघ सहभागी होते तर या स्पर्धेत एकूण आठ संघ सहभागी होते. या स्पर्धेची पहिली आवृत्ती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये बांगलादेशमध्ये आयोजित करण्यात आली होती आणि याची दहावी आवृत्ती कुठे आयोजित करण्यात येईल तर दोन हजार एकोणतीसमध्ये याची दहावी आवृत्ती आपल्या भारतात आयोजित होणार आहे. मित्रांनो, क्रिकेटबरोबरच कबड्डीमध्ये सुद्धा आपण आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं असून नुकत्याच पार पडलेल्या सहाव्या आशियाई महिला कबड्डी अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद हे आपल्या भारतीय महिला संघानं पटकावलं आहे. भारतीय महिला संघाने अंतिम सामन्यात इराणला बत्तीस पंचवीस असा हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेत भारतीय संघाच्या कर्णधार कोण होत्या तर सोनाली शिंगटे या या स्पर्धेत भारतीय संघाच्या कर्णधार होत्या. आणि भारताने ही स्पर्धा एकूण कितव्यांदा जिंकली असं जर विचारलं तर भारताने ही स्पर्धा एकूण पाचव्यांदा जिंकली आहे. या स्पर्धेच्या एकूण सहा आवृत्त्या पार पडल्या असून यापैकी पाच आवृत्त्यामध्ये आपल्या भारतानंच याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. बरं, यंदाची ही स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती तर इराणमधील तेहरान या शहरात ही स्पर्धा पार पडलेली आहे. ही स्पर्धा कधी पार पडली तर सहा ते आठ मार्च रोजी तेहरान येथे ही स्पर्धा पार पडली असून इराणने तिसऱ्यांदा ही स्पर्धा होस्ट केली होती. या स्पर्धेची पहिली आवृत्ती कधी खेळवण्यात आली तर दोन हजार पाच मध्ये ही स्पर्धा पहिल्यांदा खेळवण्यात आली होती. बरं, याआधी मी तुम्हाला सांगितलं होतं या स्पर्धेच्या सहा आवृत्त्या झाल्या असून पाच आवृत्त्या भारताने जिंकल्या आहेत. तर एक वेळा ही स्पर्धा कोणी जिंकली तर दक्षिण कोरियाने दोन हजार सोळा साली या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं.
ठीक आहे, कबड्डीवर आधारित अजून एक प्रश्न पहा. दोन हजार पंचवीस मधील महिला कबड्डी विश्वचषकाचं आयोजन भारतातील कोणत्या शहरात करण्यात येईल? मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये आता कबड्डीचा विश्वचषक आपल्या भारतात होणार असून या स्पर्धेचं आयोजन भारतामधील बिहार या शहरामध्ये करण्यात येणार आहे. बिहारमध्ये सुद्धा कुठे, तर बिहारमधील राजगीर येथे एक जून ते तेरा जून दरम्यान ही स्पर्धा पार पडणार असून नुकतीच ही घोषणा आंतरराष्ट्रीय कबड्डी फेडरेशनद्वारे करण्यात आली. ही या महिला कबड्डी विश्वचषकाची दुसरी आवृत्ती असणार आहे व याची जी पहिली आवृत्ती होती ही दोन हजार बारामध्ये आपल्या भारतातील पाटणा या शहरामध्ये पार पडली होती. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारण्यात येईल. याची पहिली आवृत्ती पाटणा येथे पार पडली असून दुसरी आवृत्ती बिहारमधील राजगीर या शहरात पार पडेल. या इंटरनॅशनल कबड्डी फेडरेशनविषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. याची स्थापना दोन हजार चार मध्ये करण्यात आली असून याचे एकूण एकतीस देश सदस्य आहेत. पुढील प्रश्न, चोवीसावी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच ही चोवीसावी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली असून याचं उद्घाटन केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते करण्यात आलं. ही परिषद पाच ते सात मार्च दरम्यान ऊर्जा आणि संसाधन संस्था या संस्थेद्वारे आयोजित करण्यात आली. ही परिषद पहिल्यांदा कधी आयोजित करण्यात आली होती? तर दोन हजार एक मध्ये ही परिषद पहिल्यांदा आयोजित करण्यात आली होती. यावेळेसच्या या परिषदेची थीम सुद्धा नोट करून घ्या, Partnership for Accelerating Sustainable Development and Climate Solutions अशी यावेळेसच्या या परिषदेची थीम होती. एक्झाममध्ये परिषदावर सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो, त्यासाठी लक्षात ठेवा. पहिल्या रायसिना मध्य पूर्व शिखर परिषदेचं आयोजन संयुक्त अरब अमिरात येथे करण्यात आलं होतं. दहाव्या सायन्स फिक्शन फिल्म फेस्टिवलचं आयोजन गोवा, बिमस्टेक युवा शिखर परिषदेचं आयोजन गुजरातमधील गांधीनगर, ए I action समिटचं आयोजन फ्रान्समधील पॅरिस, भारत ऊर्जा सप्ताह दोन हजार पंचवीसचं आयोजन नवी दिल्ली, पंधराव्या एरो इंडिया शोचं आयोजन बँगलोर, बाराव्या जागतिक सरकार शिखर परिषदेचं आयोजन यू ए ई, तर चौदाव्या आशियाई मत्स्य व्यवसाय आणि मत्स्यपालन बैठकीचं आयोजन आपल्या दिल्लीमध्ये करण्यात आलं होतं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारत आणि कोणत्या देशादरम्यान खंजर हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? कोणता युद्धाभ्यास आहे? तर खंजर असं या युद्धाभ्यासाचं नाव असून हा युद्धाभ्यास भारत आणि किर्गिस्तान या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यावेळेसच्या या युद्धाभ्यासाची कितवी आवृत्ती आहे? तर यावेळेसच्या या युद्धाभ्यासाची बारावी आवृत्ती असून हा युद्धाभ्यास दहा ते तेवीस मार्च दरम्यान किर्गिस्तान याच देशामध्ये चालणार आहे.
बरं, तुम्हाला हे युद्धाभ्यास लक्षात आहेत का? आता पहा, एक्युवेरिन हा युद्धाभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो? तर हा युद्धाभ्यास भारत आणि मालदीव या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. तर सायक्लॉन हा युद्धाभ्यास भारत व इजिप्त या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. बरेच विद्यार्थी मित्र आता सिनबेक्स हा युद्धाभ्यास भारत व सिंगापूर असं उत्तर देतील, तर हे उत्तर चुकीचं आहे. हा जो सिनबेक्स युद्धाभ्यास आहे हा भारत आणि कंबोडिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. याला सिम्बेक्स असं वाचून कन्फ्यूज होऊ नका. हा जो सिम्बेक्स युद्धाभ्यास आहे हा वेगळा असून हा सिंगापूर आणि भारत या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. आणि या प्रश्नामध्ये आपण ज्या युद्धाभ्यासाविषयी बोलत आहोत तो युद्धाभ्यास आहे C I N B E X म्हणजे सिनबेक्स. या दोन्ही युद्धाभ्यासामध्ये कन्फ्यूज होऊ नका. सिम्बेक्स हा भारत सिंगापूर, तर सिनबेक्स हा भारत आणि कंबोडिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, कोणत्या राज्याने महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रोजेक्ट हिफाजत सुरू केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच पंजाब या राज्याने आता महिलांच्या सुरक्षिततेसाठी हिफाजत हा प्रोजेक्ट सुरू केला आहे. मित्रांनो, आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा करण्यात येतो व या दिनाचं औचित्य साधूनच पंजाब सरकारने हा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. बरं, यावेळेसच्या या महिला दिनाची थीम काय होती? तर for all women and girls right equality empowerment अशी या वेळेसच्या दिनाची थीम होती. आणि कॅम्पेन थीम कोणती असं जर विचारलं तर ॲक्सेलरेट ॲक्शन अशी या वेळेसच्या या दिनाची कॅम्पेन थीम होती. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, the इकॉनॉमिस्टद्वारे ग्लास सिलिंग इंडेक्स दोन हजार पंचवीस प्रकाशित केला असून या इंडेक्सनुसार कोणता देश हा कामकाजी महिलांसाठी सर्वोत्तम देश ठरला आहे? तर मित्रांनो, या अहवालानुसार फ्रान्स हा देश कामकाजी महिलांसाठी जगातील सर्वोत्तम देश ठरला आहे. फ्रान्स या देशानंतर दुसऱ्या क्रमांकावर स्पेन असून तिसऱ्यावर ऑस्ट्रेलिया, चौथ्यावर स्वीडन, तर पाचव्या क्रमांकावर पोर्तुगाल हा देश आहे. आता पुढील प्रश्न पहा, संगणकातील नोबेल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ए एम ट्युरिंग पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर दोन हजार चोवीसचा ए एम ट्युरिंग पुरस्कार अँड्रू बार्टो आणि रिचर्ड सटन या दोघांना मिळाला असून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. म्हणजेच अँड्रू बार्टो आणि रिचर्ड सटन यांना संगणकातील नोबेल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ए एम ट्युरिंग पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या दोघांना हा पुरस्कार कशासाठी देण्यात आला? तर रिइन्फोर्समेंट लर्निंग या क्षेत्रात दिलेल्या अमूल्य योगदानासाठी या दोन्ही शास्त्रज्ञांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार कधीपासून दिला जातो? तर एकोणीसशे सहासष्ट पासून हा पुरस्कार ब्रिटिश गणितज्ञ आणि संगणक वैज्ञानिक ॲलन ट्युरिंग यांच्या नावाने दिला जातो. बरं मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का संगणकाचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर चार्ल्स बेबेज यांना संगणकाचं जनक म्हणून ओळखलं जातं.
आता काही वन लाईनर प्रश्न पाहूया आपण. इस्टोनियाचे भारतीय राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता इस्टोनियाचे भारतीय राजदूत म्हणून आशिष सिन्हा यांची नियुक्ती करण्यात आली. बरं, रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर आता रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष हे एन चंद्रशेखरन बनले आहेत. जगातील सर्वात मोठ्या हिमखंडाचं नाव काय? तर जगातील सर्वात मोठा हिमखंड ए ट्वेंटी थ्री ए या नावाने ओळखला जातो. आयल जमीर हे कोणत्या देशाचे नवीन लष्करी प्रमुख बनलेत? तर आयल जमीर हे इस्रायल या देशाचे आता नवीन लष्करी प्रमुख बनले आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचा म्हणजे सी I S एफचा स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर या सी I S एफचा स्थापना दिवस दरवर्षी दहा मार्च रोजी साजरा केला जातो, कारण या सी I S एफची स्थापना दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये करण्यात आली होती व यंदा या दलाचा छप्पनवा स्थापना दिवस आहे. या दलाविषयी लक्षात ठेवा, हा केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या सहा निमलष्करी दलापैकी एक दल असून सध्या याचे महासंचालक कोण आहेत? तर राजविंदर सिंग भट्टी हे सध्या या सी I S एफचे महासंचालक आहेत. आणि या सी I S एफचं बोधवाक्य काय? तर प्रोटेक्शन अँड सिक्युरिटी असं या सी I S एफचं बोधवाक्य आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, दोन हजार पंचवीसच्या प्रिझगर आर्किटेक्चर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच लिऊ जियाकुन यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला असून हा पुरस्कार मिळवणारे ते चीनचे दुसरेच वास्तुविशारद आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, आस्त्र एम के थ्री हे क्षेपणास्त्र आता कोणत्या नवीन नावाने ओळखले जाईल? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.